श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिन. स्वामींना नवस करण्याची इच्छा आहे, कसा करावा, नेमकं काय लक्षात ठेवावे, काय आहेत नियम, आपण सगळे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस कसा करावा आधी आपण हे बघू. अगदी घरच्या घरी स्वामींना नवस केला जाऊ शकतो. यासाठी मोठी पूजा, होम हवन करण्याची गरज नाही. स्वामींना साधेपणा प्रिय आहे. एकतर सकाळी अंघोळ नित्यक्रम करत शुचिर्भूत होऊन किंवा बाकी दिवसभरात स्वच्छ हातपाय धुवावेत आणि घरात स्वामींसमोर बसावे. घरातील स्वामींची मूर्ती किंवा तसबिरीसमोर दिवा अगरबत्ती लावावा. स्वामींची मनापासून प्रार्थना करा. स्वामींसमोर हात जोडून तुमचे जे काही मागणी आहे हे मागा. संकटे समस्यांची गाऱ्हाणी मांडा. स्वामींना साकडे घाला. नवस बोलायचा आहे तो बोलून घ्यावा. स्वामींच्या मठात जाऊन नवस बोलू शकतात किंवा घरीच नवस बोलू शकतात. आता स्वामींना नवस कसा बोलावा हे बघू. स्वामींच्या मठात, घरच्या घरी किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन नवस केला जाऊ शकतो. नारळ हातात घेऊन स्वामींना तुमची इच्छा सांगा. तुम्ही काय सेवा करणार याचा उल्लेख करा. नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार याचा उल्लेख करा. नवस पूर्ण झाल्यावर नारळ नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्याच्या प्रवाहात विसर्जित करा. यासह स्वामींना प्रार्थना करावी की स्वामी समर्थ महाराज, हा नवस आहे तो शक्य तितक्या लवकर पूर्ण व्हावा. स्वामींसमोर नतमस्तक व्हा. तसेच जे शक्य आहे ते यथाशक्ती करण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल असा आश्वासित शब्द द्या. स्वामींकडे मागितलेली गोष्ट पूर्ण झाली तर नवस फेडण्यासाठी शक्य असेल तर अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेऊन या. आता एकदा स्वामींना नवस केल्यानंतर कोणत्या गोष्टींचे भान आपण ठेवायला पाहिजे ते बघूयात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकदा स्वामींना नवस बोलला आणि तो पूर्ण झाला तर जे काही वचन दिले आहे ते पूर्ण करायला अजिबात विसरू नका. स्वामींना केलेला नवस फेडण्यास विलंब करू नका, अन्यथा अडचणी समस्यांना सामोरे जावे लागू शकते. स्वामी दयाळू असले तरी ही गोष्ट चुकवू नका. नवस पूर्ण झाल्यावर पूर्ण श्रद्धेने शब्द पाळणे आवश्यक आहे. केवळ औपचारिकता म्हणून नवस बोलणे योग्य नाही. अंतर्मनातून भक्ती आणि श्रद्धा असणे आवश्यक आहे. तुम्हा सगळ्यांना माझ्या व माझ्या परिवाराकडून स्वामी प्रकट दिनाच्या आणि गुढीपाडव्याच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.